आणि news eighteen lokmat विशेषमध्ये पहिलीच बातमी कोल्हापूरची. सध्या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात मान गादीला आणि मत मोदीला या प्रचार कॅम्पेनची चर्चा आहे. कारण यंदा श्रीमंत शाहू महाराज छत्रपती लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले, त्यामुळे महायुतीची काहीशी कोंडी झाली. शाहू छत्रपतींवर टीका करणं मतदारांना रुचणार नाही हे पक्क माहीत असल्यामुळे महायुतीनं हे एक वेगळं कॅम्पेन सुरू केलंय. कोल्हापूर लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला आता वेग आलाय. श्रीमंत शाहू महाराज छत्रपती विरुद्ध संजय मंडलिक अशी थेट लढत होणार आहे. शाहू महाराज छत्रपती हे लोकसभेच्या मैदानात उतरल्यामुळे या निवडणुकीला एक वेगळंच राजकीय महत्त्व प्राप्त झालंय. त्यामुळे कोल्हापूर लोकसभेच्या निवडणुकीकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. शाहू महाराज छत्रपतींच्या उमेदवारीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूरकरांना करवीरच्या गादीचा मान राखण्याचं आवाहन महाविकास आघाडीकडून केलं जात आहे. तर इकडे सत्ताधारी महायुतीकडून मान गादीला आणि मत मोदीला अशा आशयाच्या पोस्ट सोशल मीडियातून व्हायरल होत आहेत. कोल्हापूर छत्रपतींच्या घराण्यावर टीका करण्याची जोखीम असल्याचं महायुतीच्या नेत्यांना माहीत आहे. त्यामुळे गादीचा मान राखून मोदींना मतदान करण्याचं आवाहन केलं जात आहे.
असा जर प्रचार व्हायला लागला आणि मग या बाजूने काहीतरी टीका व्हायला लागली तर ते आदराचं स्थान कुठं जाईल?
सोशल मीडियावरचं हे कॅम्पेन जिल्ह्यात चर्चेचा विषय आहे. कोल्हापूरची लढाई अस्मितेची असून राजांच्या बाजूनं जनता उभी राहील असा विश्वास महाआघाडीला आहे. तर कोल्हापूरकर मान गादीलाच देतील असा दावा सतेज पाटील यांनीही केला आहे.
कोल्हापूर हे कोल्हापूरकरांच्या बाजूनं या ठिकाणी राहणार. कोणतरी काय सांगते म्हणून हा विषय इथं नाही. तर शेवटी कोल्हापूरच्या अस्मितेची लढाई आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची लढाई आणि कोल्हापूरकर शाहू महाराजांच्या बाजूनं राहणार.
कोल्हापूरची निवडणूक ही गादी विरुद्ध मोदी अशी रंगताना पाहायला मिळतेय. निवडणूक प्रचारात महायुती आणि महाविकास आघाडीचे नेते भलेही दावे प्रतिदावे करत असले तरी जनता कोणाच्या बाजूनं कौल देणार हे निवडणुकीच्या निकालानंतरच स्पष्ट होईल. Dnyaneshwar Salokhe, news eighteen Lokmat, Kolhapur. तिकडे छत्रपती.